Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhna and all of you studying mathematics with me in DS Digital School. Okay, students, आपण मागे बघितलं फिफ्थ स्टँडर्डचा आपण रोमन नंबर्स लेसन बघितला, पण हा जो लेसन मी आज तुम्हाला टीच करणार आहे तो जो लेसन आहे तो फक्त तुम्हाला तुमच्या स्कूल एक्झामसाठी उपयोगी नाही, तर तो तुम्हाला उपयोगी पडणार आहे तुमच्या स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये, तुमच्या नवोदयच्या एक्झामसाठी आणि सगळ्या टाईपच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी. So let's see and enjoy maths with me, means DS Digital School. So students, our next lesson is number work. As you can see on the board, number work काय आहे बघा. आता Number Work म्हणजे संख्या पद्धती किंवा संख्या ज्ञान म्हणतो. तुम्ही आता फर्स्ट स्टँडर्ड पासून फोर्थ स्टँडर्ड पर्यंत किंवा 1 to 10 पर्यंत तुम्ही जे मॅथमॅटिक्स करणार आहे त्या मॅथमॅटिक्स मध्ये तुम्हाला कंपल्सरी या संख्यांशी काय करावं लागणार आहे, त्यांची काहीतरी क्रिया करावी लागणार आहे, चार ऑपरेशन करावे लागणार आहे, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. पण हे संख्याज्ञान तुम्हाला पाहिजेच आणि तरच तुम्ही मोठे मोठे ऑपरेशन्स किंवा मोठ्या मोठ्या क्रिया गणितामधल्या करू शकतात. म्हणून हे Number Work, हे संख्याज्ञान तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे तुमच्या सगळ्या टाईपच्या एक्झामसाठी. मला माहिती आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे. So stay with me up to last. So let's see. आता बघा, आपण कुठलीही एक संख्या घेतली, समजा मी घेतले 4832 ही संख्या घेतली. आता ही संख्या आहे, आपण काय म्हणतो की ही किती डिजिटची संख्या आहे, किती डिजिटची संख्या आहे म्हणजे नेमकं काय असतं बघा. आता तुम्ही बघा, ह्या संख्येचे एकूण चार भाग झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हा वन पार्ट, हा two part, three part and this is four part. हा, this is 1, 2, 3, 4. म्हणून तुम्ही या संख्येला काय म्हणणार? It is four digit number. Digit या शब्दात आपण म्हणतो की ही तीन अंकी संख्या, चार अंकी संख्या आहे, ही पाच अंकी संख्या आहे. पण ह्या शब्दाचा नेमका अर्थ काय की ही किती अंकी संख्या आहे? कारण त्या संख्येचे तेवढे पार्ट तयार होतात. काय होत असतात? त्या संख्येचे तेवढे पार्ट, म्हणून आपण त्याला म्हणत असतो तितक्या अंकी संख्या. So student, it is four digit number. Okay, what we call it is four digit number. आपण नेक्स्ट बघूया, 3885 बघितलं आपण. आता ही बघा, या संख्येमध्ये किती भाग झालेले आहे या संख्येचे? This is 1, 2 and 3. So students, it's a how many digit number? It's a three digit number. I think all of you clear the concept, how many digit number. तुम्हाला ही किती डिजिटची संख्या आहे ते तुम्ही इझिली आयडेंटिफाय करू शकतात, कारण त्याचे तेवढे पाठ झालेले असतात. आता आपण बघूया next topic, that is place value. आता प्लेस व्हॅल्यू काय आहे ते तुम्ही शिकला आहात. आपण परत एकदा रिवाइज करूया, कारण त्याच्यावरती आहे तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन. सगळ्यात महत्वाचं प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय बघा. जसं आपण साधं एक्झाम्पल घेऊया की तुम्ही वर्गात बसलेले आहात, वर्गात बसलेले असतात, तुमची बेंच जी आहे, तुमचं ठरलेलं असतं की आपण ह्या बेंचवर बसतो किंवा रोटेशन पण होत असतं, ती काय असते? तुमची प्लेस असते. किंवा रांगेत प्रार्थनेसाठी उभं राहत असतात, ती काय असते? तुमची प्लेस असते, ती तुमची जागा असते. तसं देशामध्ये पण किंवा आपल्या डेझिग्नेशन नुसार, आपल्या डिग्रीनुसार सुद्धा प्लेस असते. फॉर एक्झाम्पल, सरपंच असतात गावाचे, त्याच्यानंतर काय असतात? आमदार असतात, खासदार असतात, मंत्री असतात, पुढे कॅबिनेट मंत्री असतात, त्याच्यावरती पंतप्रधान असतात, त्याच्यावरती राष्ट्रपती असतात. म्हणजे जशी जशी त्यांची प्लेस वाढते तशी त्यांची व्हॅल्यू काय होतीये? जास्त होतीये. त्या पद्धतीने आपल्याला गणितातली सुद्धा काय शिकायची आहे? प्लेस व्हॅल्यू शिकायची आहे. So let's see students, here one I write here one number. आता एवढी मोठी मी संख्या काय केली आहे इथे लिहिलेली आहे. मग आता ह्या नंबर तुम्ही रीड कसा करणार? आता हा जरा मोठाच नंबर आहे कारण याचं रिडिंगच मी तुम्हाला शिकवणार आहे. मग आता 56,000, 50 एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. So 56,78,938. Don't be confuse. आता गोंधळून जायचं नाही, कारण मी तुम्हाला रिडिंग कसं करणार, अगदी हजारापासून ते लाखापर्यंत, तुम्ही करोडपर्यंत कुठल्याही संख्या वाचन हे अचूक करू शकता, हे तुम्हाला मी शिकवणार आहे. सो आता तुम्ही बघा, याचं स्थान आपण निश्चित करूया, यांची place, what is its place. आपण मराठीमध्ये पण समजून घेऊया आणि इंग्लिशमध्ये समजून घेऊया, कारण स्कॉलरशिपमध्ये तुम्हाला मराठीमध्ये पेपर असणार आहे. का मराठीमध्ये पेपर असणार आहे? कारण तुम्हाला जर इंग्लिशमध्ये घेतलं तुम्ही लँग्वेज, तुम्हाला बुद्धिमत्तेचा पेपर सुद्धा काय करावं लागणार आहे? इंग्लिशमध्ये द्यावा लागणार आहे. सो स्कॉलरशिपमध्ये सुद्धा तुम्हाला मराठीमध्ये द्यावा लागणार आहे पेपर, म्हणून मी मराठीमध्ये सुद्धा सगळ्या ज्या टर्म्स आहेत तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता आपण मराठीमध्ये कसं लिहितो? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष आणि दशलक्ष अशा पद्धतीने आपण मराठीमध्ये लिहित असतो. इंग्लिशमध्ये कसं लिहितो? Ones, tens, hundred, thousand, 10,000, TTH लिहिलं, लॅक अँड 10 लॅक अशा पद्धतीने आपण इंग्लिशमध्ये लिहितोय.
आता आपण याची प्लेस व्हॅल्यू ठरवूया की याची किंमत किती आहे. आता ह्या एकक आहे, एककची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे, कुठलाही झिरो द्यायची गरज आहे का नाही, कुठल्या त्याच्या पुढे एखादी संख्या आहे का नाही. So its value is 8 as it is. याची व्हॅल्यू किती आहे? 8 एवढीच असणार आहे, because it is at the ones place. हा एकक स्थानी आहे. आता पुढे दशक, दशक म्हणजे तुम्हाला 10 माहिती, म्हणजे याच्यावरती किंवा साधं सोपं लक्षात ठेवणार आहात की 3 नंतर किती संख्या आहे? 1, म्हणून आपण याच्यावरती देणार आहोत 1 0 30. किंवा दशक स्थानची व्हॅल्यू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. टेन्स प्लेसची व्हॅल्यू काय असते नेहमी? त्याच्यावरती एक झिरो देत असतो आपण. दशक स्थानची व्हॅल्यू 10 असते, मग 10 इंटू 3 किती झाली? 30. अशा पद्धतीने. सो सिम्पल. हे तुम्हाला सगळ्यांना येतच आहे ऑलरेडी. शतक म्हणजे 100, 100 म्हणजे 100. मग आता 9 ला 100 ने जर मल्टिप्लाय केलं तर किती येणार आहे त्याची व्हॅल्यू? 900 अशा पद्धतीने येणार आहे. किंवा 9 नंतर किती नंबर्स आहे? 1 2. So its value is 900. Next one तुम्ही बघू शकता काय आहे? 1000. आता 1000 म्हणजे 1000, 1000 वरती किती झिरो असतात? 3 झिरो. तसं मग 8 ला जर आपण 1000 ने मल्टिप्लाय केलं तर किती येणार आहे? 8000. 8000 अशी त्याची व्हॅल्यू येणार आहे. ठीक आहे, 8000. किंवा याच्यानंतर किती नंबर्स आहेत? हजारानंतर 1 2 3, म्हणून इथे 3 झिरो आले आहेत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही टर्म लक्षात ठेवू शकता. पुढे आहे 10,000. 10,000 म्हणजे काय होणार आहे? इथे अजून एक झिरो वाढणार आहे, म्हणजे 7 10,000 म्हणजे तुम्हाला माहिती आहे 10, this is 10,000. हा 10,000, 10 वरती 3 झिरोज. मग त्या पद्धतीने इथे पण काय करणार तुम्ही? 7 वरती 70 वरती 3 झिरो तुम्ही देणार आहात, 10,000. हा 7 ला जर तुम्ही 10,000 ते मल्टिप्लाय केलं तर किती येणार आहे? 70,000. किंवा 1 2 3 4 किती झिरो देणार? 1 2 3 4. ओके, I think तुम्ही ही क्लिअर तुमची कन्सेप्ट झाली असेल. नेक्स्ट वन आहे लॅक. सगळ्यात म्हणतो आपण लॅक, माझ्याकडे 5 लॅक आहे, माझ्याकडे 10 लॅक आहे. अरे पण तुझ्याकडे एवढे लॅक आहे पण त्याच्यावरती झिरो किती आहे? झिरो किती असतात लॅक वरती? It having 1 2 3 4 5. किती झिरो असतात लॅक वरती? 5 झिरो असतात. So how many zeros you are giving on 6? 1 2 3 4 and 5 6. So value of 6 is 6 lakh. I think all of you clear the concept. Value of 6 is 6 lakh. Okay, next one 10 lakh. आता 10 lakh तुम्ही इझिली देऊ शकता. परत काय करावं लागेल तुम्हाला? 10 lakh म्हणजे 10 वरती 5 झिरोज, म्हणजे काय करावं लागणार इथे? एक झिरो तुम्हाला इथे इन्क्रीज करावं लागणार आहे. सो What is the value of 5? That is 5 वरती तुम्ही 1, 2, 3, 4 and 5. इथे किती? 5 0 होते, इथे एक 0 वाढणार. 1, 2, 3, 4, 5 and 6. So it is 50 lakh. I think तुमची प्लेस व्हॅल्यू ही जी कन्सेप्ट आहे ती छानपैकी क्लिअर झाली असेल. आता तुम्ही कितीही मोठा नंबर दिला, करोड पर्यंत नंबर दिला, अब्ज पर्यंत दिला, तरी तुम्ही त्याची प्लेस व्हॅल्यू काढू शकता. Okay, let's see the next point. So पुढचा टॉपिक बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye students.